नापाक इराद्यांचे नवे चेहरे, दहशतवादाचे तरुण चेहरे कोण? तरुणांना भडकवणार,दहशतवादी घडवणार? दहशतवादाला ना धर्म असतो ना चेहरा. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर पीओके स्थित दहशतवादी संघटनांचा पोकळ आत्मविश्वास द्विगुणित झालाय. म्हणूनच की काय lashkar e taiba सारख्या संघटनेनं आपली सूत्र नव्या ताज्या दमाच्या तरुणांच्या हाती सोपवली आहेत. लष्कर ए तैयबाचा संस्थापक हाफिज सईदवर मृत्यूची टांगती तलवार आहे. म्हणूनच संघटनेसाठी हाफिजनं सगळी सूत्र आपल्या मुलाकडे म्हणजे तल्हा सईदकडे सोपवल्याची माहिती मिळतीये. हाफिजचा मुलगा तल्हा सईद लष्कर ए तैयबाचा नवा आका, जकीउर रहमान नवा लखवी ऑपरेशनल कमांडर, साजिद मीर आंतरराष्ट्रीय नेटवर्कचा प्रमुख, मोहम्मद याहा मुजाहिद माध्यम प्रमुख, हाजी मोहम्मद अशरफ तैयबाचा नवा फंडिंग हेड, आरिफ कासमानीला अल कायदा सोबत समन्वयाची जबाबदारी, जफर इक्बालवर दहशतवाद्यांच्या प्रशिक्षणाची जबाबदारी, आदिल ठोकर नवा मिड लेव्हल कमांडर. लष्कर ए तैयबात खांदेपालट झालाय. मात्र हाफिजचा मुलगा तल्हा सईद सोबतच अन्य त्याचे साथीदार आधीही भारताच्या विरोधी कारवायांमध्ये गुंतलेले होते.
आज घडीला लष्कर ए तैयबाचा संस्थापक अध्यक्ष hafiz saeed याचा मुलगा ताला hafiz saeed हा मागच्या काही काळामध्ये लष्कर ए तैयबाच्या ऍक्टिव्हिटीजमध्ये अत्यंत ऍक्टिव्ह झालेला आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. या दहशतवादी संघटनेशी संबंधित रिक्रुटमेंट असो, terrorismशी संबंधित फंडिंग असो किंवा वेगवेगळ्या दहशतवादी हल्ल्यांशी संबंधित प्लॅनिंग आणि त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका ताला सईद घेताना आपल्याला दिसतोय.
पीओके स्थित दहशतवाद्यांच्या आडून पाकिस्तान कायमच भारतात अशांतता पसरवत आलाय. सर्जिकल स्ट्राईक असो वा थेट एअर स्ट्राईक, भारतानं दहशतवाद्यांचा बिमोड केला. मात्र आता भारतासमोर नापाक बाप बेट्यांचं आव्हान असेल. साहजिकच दहशतवाद्यांच्या या नव्या पिलावळीचा लवकरच भारत खात्मा करेल यात तिळमात्र शंका नाही. Bureau report, Saam TV news.